विकसित भारत संकल्प यात्रा वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्यातल्या इठलापूर गावात पोहोचली असून नागरिकांनी या यात्रेचं उत्साहात स्वागत केलं. यात्रेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनाच्या लाभार्थ्यांनी आपले अनुभव यावेळी कथन केले. पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी लता मेहकरे यांनी धुराच्या त्रासापासून आपली सुटका झाल्याचं सांगितलं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी गीता डेहणकर यांना हक्काचं पक्कं घर मिळाल्याबद्दल त्यांनी आभार मानलेत. तर किसान सन्मान योजनेमुळे शेतीच्या कामाला लागणाऱ्या खर्चात मदत झाल्याचं लाभार्थी संदीप मेहकरे यांनी म्हटलं आहे.
कसं मी चुलीवर स्वयंपाक करत असते करत होते, पण त्यावेळेस मला खूप त्रास व्हायचा आणि डोळ्यातून खूप पाणी पडायचे आणि पावसाळ्यामुळे पावसामध्ये पण पुन्हा इंधन वगैरे ओलं असायचं तर त्रास स्वयंपाकाला त्रास व्हायचा. काही दिवसांनी मला प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांची मला उज्ज्वला योजनेची माहिती मिळाली. त्याच्यासाठी मी रीतसर अर्ज केला आणि तिथे मी फॉर्म वगैरे भरला, सगळे डॉक्युमेंट्स त्यांना दिले. त्याच्यानंतर माझा तिथे नंबर आला आणि मी त्यांच्याकडनं गॅस आणला माझ्या घरी आणि त्याच्यामुळे माझा काम वेळ पण वाचला आणि माझा त्रास पण कमी झाला. मी केंद्र सरकारची खूप आभारी आहे.
जे P N P M Kisan Samman Nidhi राबवण्यात येत आहे, त्याचा मी लाभार्थी आहे. समाधानकारक आहे. वेळोवेळी शेतीच्या काही कामास्तव मदत होते, त्याच्यामुळे मी समाधानकारक आहे.